आता बातमी आहे वाशिम मधून महत्वाची बातमी समोर येते, ती म्हणजे Pooja Khedkar यांची अखेर बदली करण्यात आलेली आहे. वाशिमच्या जिल्हाधिकारी पदी बदली करण्यात आलेली आहे. Pooja Khedkar यांच्यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांचे अँटी चेंबर आणि खासगी गाडीवरील लाल दिव्यावर डल्ला मारल्याचा आरोप आहे. तर Pooja Khedkar यांची पुणे जिल्ह्यात सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. आताची सर्वात महत्त्वाची बातमी पुण्यातून येते. Pooja Khedkar यांची अखेर बदली करण्यात आलेली आहे. वाशिमच्या जिल्हाधिकारी पदी बदली करण्यात आलेली आहे. Pooja Khedkar यांच्यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांचे अँटी चेंबर आणि खासगी गाडीवरील लाल दिव्यावर डल्ला मारल्याचा आरोप करण्यात आलेला होता आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आलेली आहे, ही बदली करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, या संदर्भातला अधिकचा तपशील.
हो, नक्कीच. खरं तर खासगी गाडीवर लाल दिवा आणि चेंबरवर डल्ला मारणाऱ्या ट्रेनी IAS अधिकारी श्रीमती Pooja Khedkar यांची वाशिम जिल्हाधिकारी म्हणून बदली झाली. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या अँटी चेंबर बळकावल्यापासून ते खासगी गाडीवर अंबर दिवा, महाराष्ट्र शासन लिहिले असे आरोप करण्यात आले होते त्यांच्यावर आणि या सर्व आरोपांच्या अनुषंगाने त्यांची वाशिम जिल्हाधिकारी म्हणून आता बदली करण्यात आलेली आहे. पुणे जिल्ह्यात परीक्षेतील सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून त्या रुजू झालेल्या होत्या आणि त्यांच्या अनेक तक्रारी ज्या आहेत ते जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्याकडे करण्यात आल्या होत्या आणि जिल्हाधिकाऱ्यांनी देखील वरिष्ठांना तसं कळवलं होतं. या सर्वांच्या अनुषंगाने आता त्यांची बदली करण्यात आलेली आहे.
जी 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 धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.